मी पण मस्त आहे. झाली का चहा पाणी, जेवण खावणं? आमची चहा पाणी झाली, स्वयंपाक राहायला बनवायचा, स्वयंपाक करायचा आहे. तुमच्याकडे पाऊस पाणी पडतो का नाही? तुमच्या तब्येती कशा आहेत? तुम्ही कशा आहात? हाय सर्वांना, YouTube family. Hi YouTube family, तुम्ही सर्व कशा आहात? हाय तुम्हाला लय वेळचं चालू मोबाईल. हाय युट्यूब, चहा पाणी झाला का तुमचा? आमचं चहा पाणी झालेला आहे. सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असताल. आनंद अर्चना, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चल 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 चला, लाईव्ह या पटापट. ये आ ही बघा, ही मला लांबून लांबूनच बघते पण येत नाही. ही आमची टीना आहे. तिचं खायचं आणलं नाही ना म्हणून पाठी पाठी लागायला लागली.
कोणाला सांगणार मोबाईल.
Hi YouTube family, hi hi. बघा ती हाय करते तुम्हाला पण. चहा पाणी झाला का तुमचा सर्वांचा? आमची चहा पाणी झालेली आहे. तुमच्या इकडे पाऊस पाणी पडतोय का? आमच्या इकडे आला होता, आता पाऊस गेला वापस. थोडा थोडा येतोय आणि लगेच जातोय, पाऊस येतच नाही जास्त आणि पाणी पण नाही दोन दिवस. ए जाऊ नको, बस बस. चालली बघा ही आता. चावली मला ती मांजर, सोडलं नाही म्हणून ती दात मारून पळून गेली. तुमची चहा पाणी झाली का सर्वांची? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात. मला दात मारून गेली ती टीना. बघा ना मांजर मला दात मारून गेली, जवळ घेतलंय तर पाठी लागली म्हणून तिला मी जवळ घेतलं होतं.
तुमचे जेवण झाले का सर्वांचे? चहा पाणी झाली का? तुमच्या सर्वांच्या तब्येती कशा आहेत? तुम्ही सर्व कशा आहेत? काय दात काढायला तू हो तिकडे. तुम्हाला काय झालं दात काढायला? युट्यूब फॅमिली झोपली का काय आमची एवढ्या लवकर? आज आठ, आताशी का आठच वाजले. चला ना, या ना पटापटा लाईव्ह ला. का झोप लागली तुम्हाला एवढ्या लवकर? आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या लाईव्हच्या व्हिडिओला पण लाईक करा. आणि लवकर लवकर या लाईव्ह ला, झोपू नका एवढ्या लवकर. चला या लवकर लवकर या पटापट. आणि मी हा नवीन मोबाईल घेतलाय, त्याच्यामध्ये व्हिडिओ कसे दिसतात हे पण कमेंट मध्ये सांगा. कारण अगोदर मी व्हिडिओ काढायचे आरशामधून, ते तुम्ही तर बघतच असता शॉर्ट व्हिडिओ मी आरशातून काढत होते. तर माझ्या मोबाईलचा कॅमेरा खराब झाला होता म्हणून मी काढत होते. आता हा दुसरा नवीन मोबाईल घेतलाय तुमच्या आशीर्वादामुळं. तर मला सांगा की मी ह्या मोबाईल मध्ये माझा व्हिडिओ कसा दिसतोय. लाईक लाईक करा आणि कमेंट मध्ये पण सांगा. चला लवकर बहिणींनो भावांनो, बहिणींनो भावांनो या लवकर. गेली सगळे. युट्यूब फॅमिली तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असतात आणि मी पण मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने. तुम्ही लवकर लवकर लाईव्ह ला या. त्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये मला मांजर नख मारून पळाली. काय आणि काय, तुमचे जेवण झाले का सर्वांचे? काय करताय तुम्ही सर्वे?
लाईव्ह
लाईव्ह करत होते मोबाईल मध्ये, तर मांजर आली, म्हणलं बसली इथं, मला म्याव म्याव करायला घेऊन बसले आणि नख मारून पळून गेली बाहेर. बघा ना, लागला वाटतं इथं थोडासा दात. हा
आता याय नाही.
गेली ती पळून. तिला खायला पाहिजे होतं. तिला म्हणलं थांब जरा, घेऊन बसले तर नख मारून पळून गेली बाई, दात मारून. मांजरी बाई काय. युट्यूब फॅमिली,
दहा मिनिटं पण दिला.
आपली फॅमिली चौदा हजार आहेत माझी फॅमिली, पण लाईव्ह ला एक पण येत नाही. सांगा, आज तुमच्या सपोर्टामुळे माझी चौदा हजार ही फॅमिली झालेली आहे. तर तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि आमच्या लाईव्हला पण पटापट पटापट या लवकर बहिणींनो भावांनो, चला लवकर लवकर या. तुमच्या इकडे पाऊस पाणी पडतोय का नाही सांगा आणि कमेंट मला मराठीतच करा. बहिणींनो भावांनो, चाय पाणी झाली का तुमची? जेवण खावणं झाले का? जेवण खावणं झाले असेल म्हणून झोपलेत वाटतं सगळे. मी इकडे स्वयंपाक केला नाही काय नाही तर बसले गप्पा मारत. आणि तुमचे जेवण पण झाले वाटतं म्हणूनच कोणी यायना. हा, जेवण खावणं करून झोपले वाटतं फॅमिली. बहिणींनो भावांनो, चहा पाणी झाली का? जेवण झाले का तुमचे? चला पटापटा या लाईव्हला. आणि लाईव्ह व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. आणि आपले ब्लॉग तर यायला यायचे तर हे बंद झालेले आहेत, कारण खूप दिवसापासून माझी तब्येत खराब होती. हे माझं पण डोकं दुखतंय म्हणून मी पण काही व्हिडिओ काढत नाही, म्हणून व्हिडिओ काय मी टाकू पण शकत नाही आता. आणि ह्या नवीन मोबाईल मध्ये लाईव्ह कसा दिसतो हे पण सांगा कमेंट मध्ये. बहीण भाऊ काय येतात जातात येतात जातात. चला लवकर बहिणींनो भावांनो, नवीन असताना कोणी तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसे दिसतात कमेंट मध्ये नक्कीच सांगा, कारण मी अगोदर माझा कॅमेरा खराब झाला त्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढत होते. आता तुमच्या आशीर्वादामुळे मी एक छोटासा मोबाईल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये व्हिडिओ कसे दिसतात हे पण मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आली का तू? ही बघा वापस आली. आता नका हसतले हसतले. ही बघा आली वापस. गेली होती मला नक मारून, नक मारून जात आहे का कशी करते बघा, आहे का अशी भारीत ना, नक मारते आणि जाते आणि खायचं ते असलं ना लगेच येते पळत माझ्याकडे. शुभस. आमची टीना कशी आहे ही बघा, टीना दाखव तुझं तोंड. आता ती बघणार तर नाही वरी. हे बघ, ते बघ, बघत नाही ती, चावते ती, लय शहाणी झाली आता. आमची टीना कशी आहे हे पण सांगा कमेंट मध्ये. हे बघा टीना चालली बघा तिकडं, तिला कोणी बोलवलं की लगेच पळत जाते. बस बस, लय हुशार आहे हो, पण खायचा असल्यावर मागते, टोपात तोंड घालत नाही, कोणाला नक मारत नाही, लय हुशार आहे. एवढी हुशार आहे ना, कुणी तिला मारलं तरी मारत नाही, पण गपचूप नख मारून पळून जाते. एवढी हुशार आहे. बघा कशी बघते इकडे तिकडे इकडे तिकडे, आहे का? चॅप्टर आहे लई. आमच्या दादूला खूप मांजर आवडते, ती त्यांनीच आणलेली आहे आणि तो सांभाळतो पण तिला. ती आता आमच्याच घरात राहते ना, आम्ही जरी बाहेर असलो ना, लॉक लावून गेलो तरी पण ती दारात बसती, म्याव म्याव करते, कारण तिला आमच्या इथल्याशिवाय ती कुठे जात पण नाही दुसरीकडे. बघा किती छान आहे, किती क्यूट दिसते. मध्ये सांगा आमची मांजर कशी आहे आणि आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा. बहिणीनो भावांनो तुम्ही सगळे कशा आहात ते पण सांगा. मी परत परत विचारते कारण काही भाऊ बहीण नवीन पण येतात लाईव्हला. टीना वर बघ, वर बघ, वर बघ, असं हे बघा टीना, बघा ही टीना. आता मारशील ना नकल मारेन मी तुला, नक नाही चावून गेली मला ती. बाय बहिणीनो भावांनो, तर चला आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.